नेते प्रत्येक ठिकाणी सभा करताना आपल्या उमेदवारावर चौफेर टीका करतात. त्यांना उत्तर म्हणून आपल्या खासदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेल्या कामापैकी पाच कामे सांगा.
मी निश्चित स्वरूपानं आमचे खासदार म्हणजे त्यांना राजकारणाचा पिंड नसलेला हा कार्यकर्ता होता. गावातल्या मंडळींनी, राजकीय लोकांनी त्यांना आग्रह धरला की माननीय शृंगारे साहेब, तुम्ही एवढे मोठे बिल्डर आहात, तुमचं शेवटचं स्वप्न काय असेल, फक्त पैसाच कमवणे हे नाही, तर निश्चित स्वरूपानं त्याचसोबत त्यांच्या मनामध्ये एक तळमळ होती की मी एवढा पैसा कमवले तर निश्चित स्वरूपानं याच्या माध्यमातून कुठेतरी समाजसेवा केली पाहिजे. आणि अधिकची समाजसेवा ज्यावेळेस करायची असते त्यावेळेस राजकारणाच्या व्यतिरिक्त दुसरं माध्यम नसतंय, म्हणून ते राजकारणामध्ये आले, जिल्हा परिषदेचे सदस्य झाले. दोन वर्षानंतर योगायोगानं लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळाली, भरघोस मतानं ते विजयी झाले. विजयी झाल्यानंतर आपल्याला सांगू इच्छितो की या ठिकाणी आपल्या माध्यमाच्या माध्यमात मीडियाच्या माध्यमातून अधिकृतपणे सांगू इच्छितो, पाचशे अठ्ठेचाळीस खासदारापैकी जवळपास साडेपाचशे प्रश्न मांडणारा चोवीसाव्या नंबरचा खासदार कोणी असेल तर त्याचं नाव आहे सुधाकर शृंगारे साहेब. आणि तुम्हाला सांगतो, सुधाकर शृंगारे साहेब खासदार झाल्यापासून लातूर पिटलाईनचा विषय असेल, आपल्याला माहिती आहे की या मराठवाड्यामध्ये एकच ठिकाणी पिटलाईन आहे, ती पिटलाईन रेल्वेचं गॅरेज ते फक्त जालन्याला आहे आणि जालन्यानंतर दुसरं पिटलाईन या ठिकाणी कुठं मंजूर झाली असेल, कोणामुळे झालं असेल तर सुधाकर शृंगारे साहेबामुळे झालं. सी आर एफच्या माध्यमातून उदगीर शहरातला रस्ता असेल, जळकोटमधले बरेचसे रस्ते असतील, अहमदपूरमधले रस्ते असतील, लातूर शहरातले रस्ते असतील, आमचे राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या भक्तिस्थळाला जवळपास एक कोटी चाळीस लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी शृंगारे साहेबांनी दिलेला आहे. हत्ती बेटाला आमच्या शृंगारे साहेबांनी या ठिकाणी निधी दिलेला आहे. एवढंच नसून तर आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी शृंगारे साहेबाच्या माध्यमातून जलजीवन मिशन अंतर्गत जवळपास साडेसातशेपेक्षा अधिक गावामध्ये जे जे एम मिशनचे कामं आता पूर्ण प्रगतीपथावर आहेत. एवढंच नाही, आमचा उदगीर ते बॉर्डर तांड्यापर्यंत जाणारा सी आर एफचा रस्ता परवाच आपण पाहिला, ते सुद्धा सुधाकर शृंगारे साहेबांनी मंजूर केलेला. असं प्रत्येक ठिकाणी अहमदपूर तालुक्यामध्ये प्रचंड असे विकासाचे काम आहे.
मग आपले कार्यकर्ते कामं सांगण्याला मतदारांपर्यंत कामं पोहोचायला कमी पडतात.
मी तेच सांगतोय आपल्याला की त्यांचा राजकीय पिंड नसल्यामुळे प्रसिद्धीपासून ते दूर राहिले, ती आमची खंत आहे. प्रसिद्धी हे काळ सोशल मीडियाचं आहे, आपल्याला माहीत आहे. कामापेक्षा अधिकचे जास्त या ठिकाणी ॲडव्हर्टाईज या ठिकाणी बरेचसे लोक करतात, पण हा माणूस त्याच्यामधला नाही नसल्यामुळे आमचे कार्यकर्त्यापर्यंत ते काम पोहोचू शकलं नाही आणि कार्यकर्ते जनतेपर्यंत ते काम घेऊन जाऊ शकलं नाही. पण त्याच्या पुढेही पत्रकार महोदय आपल्याला मला सांगायचे, मी माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढा प्रामाणिक माणूस पाहिला नाही. मी कारण त्यांचा क्लासमेट आहे, जिल्हा परिषद सदस्य ते आणि मी दोन हजार सतराला आम्ही एकत्र झालो आणि झाल्यानंतर ज्या ज्या वेळेस सभागृहामध्ये ते प्रश्न उपस्थित करायचे ग्रामीण भागातल्या लोकांचे, ग्रामीण भागातले लोक त्यांच्याकडे यायचे, साहेब आम्हाला पिठाची चक्की पाहिजे, साहेब आम्हाला शिलाई मशीन पाहिजे, जी की जिल्हा परिषद देते आपल्या शेष निधीमधनं. त्यावेळेस शृंगारे साहेब एच ओ डींना, संबंधित एच ओ डींना पत्रव्यवहार करायचे. पत्रव्यवहाराच्या माध्यमातून कधी तो निधी त्यांना प्राप्त नाही झाला तर शेवटी स्वतःच्या खिशामधनं हा माणूस त्या लोकांना शिलाई मशीन असेल, पिठाची चक्की असेल, शेळीपालन अशा वेगवेगळ्या पद्धतीनं का मदत करण्याचं काम करायचं आहे. आणि शृंगारे साहेबांनी कोविडच्या कालावधीमध्ये हजारो लोकांना या जळकोटपासून तर त्या मुरुडपर्यंत या ठिकाणी हजारो लोकांना किटच्या धान्य अन्नधान्याचं किट वाटप वाटपसुद्धा केलेलं आहे. एवढंच नाही, एखादा माणूस सप्त्याच्या माध्यमातून शृंगारे साहेबाकडे गेला, मुलीचं घरी लग्न ठरलं किंवा मंदिराचं काम आहे, मंदिराचं कलरचं काम आहे, इतर काही वेगवेगळ्या समाजातील लोकांचे काम असतील, प्रत्येक जाणारा माणूस मला वाटतंय की खाली हातानं आलेला नाही. एवढं एक दानत्व असलेला माणूस, खासदारकीचा फंड त्यांचा पाच कोटीचा आहे. दुर्दैवानं सुरुवातीचे दोन वर्ष कोविडच्या कालामध्ये त्यांचा कार्यकाळ गेला. उर्वरित तीन वर्षांमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये निधी तर दिलाच, पण या निधीच्या कित्येक पटीनं या माणसानं खिशातून सामान्य माणसाला मदत करण्याचं दानत्व सुधाकर शृंगारे साहेबांनी या ठिकाणी दाखवलं. निष्कलंक माणूस, चारित्र्य संपन्न असणारा एक माणूस आहे, अतिशय मितभाषी आहे, कुठलेही राज राजकीय डावपेच न करता जे पोटात आहे ते ओटात अशा पद्धतीनं मांडणारा माणूस आहे आणि एक चांगला माणूस आपल्या या ह्याला मतदारसंघाला या ठिकाणी लाभलेला आहे. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सुजान मतदारांना या ठिकाणी विनंती करायची, कारण हे आपलं मत माननीय मोदी साहेबाला जाणार आहे. सुधाकर शृंगारे साहेब तर आपल्यासाठी आहेतच, पण त्यांच्या रूपानं आज आपण देशाची ही निवडणूक आहे, गावामधल्या गल्लीमधल्या विषयाची ही निवडणूक नाही. आमच्या विरोधी पक्षाची सातत्यानं छोट्या विषयाकडे ही निवडणूक घेऊन चाललेली आहे, पण ही निवडणूक खऱ्या अर्थाने देशाची आहे. आज सबंध देशाची ओळख जगामध्ये कशामुळे होत आहे तर ते माननीय नरेंद्र मोदी साहेबांमुळे. म्हणून नरेंद्र मोदी साहेबाच्या माध्यमातून आज सबंध देशाचं चित्र बदललेलं आहे, ग्रामीण भागाचं चित्र बदललेलं आहे. आज जळकोटला यायला आम्हाला दीड दोन तास लागायचे, पण जळकोटला मी खात्रीनं सांगतो की सतरा मिनिटामध्ये आम्ही उदगीरहून जळकोटला येऊ शकतो. हे कशाचं फलित आहे तर हे मला वाटते दूरदृष्टी नेतृत्वाचं, माननीय नरेंद्र मोदीच्या कल्पक नेतृत्वाचं हे प्रतीक या ठिकाणी आम्हाला दिसतंय.
किती किती कॉन्फिडंट आहे तुम्ही या विजयाला?
शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे. काळ बदललेला आहे, काळ अतिशय प्रचंड प्रमाणामध्ये जागृत झालेला आहे. आज प्रत्येक घराघरामध्ये आपण पाहताय तरुण वर्ग किंवा आमचे महिला माता असतील प्रचंड प्रमाणामध्ये जागृत झाले आहेत. आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातोय ते महिला माता म्हणते की आमच्या प्रभू रामचंद्राचं मंदिर कित्येक पिढ्यानं पिढ्या जवळपास साडे वर्षापासून जे प्रलंबित होते, प्रभू रामचंद्र छोट्याशा झोपडीमध्ये होते, पण ते पूर्ण कोणी केलं असेल न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केले, असं आमची शेवटच्या वर्गातली माता सांगते.
तुम्हाला पूर्ण
शंभर टक्के. अहो, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे फाउंडर पंडित दीनदयालजीचं स्वप्न होतं अंत्योदयचं आणि ते स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आज आपण पाहताय कोविडपासनं ते आत्तापर्यंत आणि पुढचे पाच वर्ष राशन मोफत देण्याचं काम कोणी असेल केलेलं गोरगरिबांना तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. गॅस असेल, शौचालय असेल, घर असेल, घरपण देण्याचं काम खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी केलेलं आहे. सामान्य माणसाचा प्रधानमंत्री जो की अठरा अठरा वीस वीस तास काम करतोय, एक दिवस रजा कुठं घेतलेली नाही. आपण पाहतो या राज्यामधनं त्या राज्यामधनं, या देशामधनं त्या देशामधनं, या माणसानं प्रचंड असं काम केलेलं आहे. म्हणून ही निवडणूक जनतेची आहे. आज वातावरण काहीही दिसलं, कारण वातावरण आपल्याला कशामुळे दिसतंय तर हा वि लो लातूर लोकसभा मतदारसंघ छोट्याशा झोपडीमध्ये होते, पण ते पूर्ण कोणी केलं असेल न्यायव्यवस्थेच्या माध्यमातून तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केले असं आमची शेवटच्या वर्गातली माता सांगते.
त्यामुळे तुम्हाला पूर्ण
शंभर टक्के. अहो, या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे फाउंडर पंडित दीनदयालजीचं स्वप्न होतं अंत्योदयचं आणि ते स्वप्न मोदी साहेबांनी पूर्ण केलेलं आहे. आज आपण पाहताय कोविडपासनं ते आत्तापर्यंत आणि पुढचे पाच वर्ष राशन मोफत देण्याचं काम कोणी असेल केलेलं गोरगरिबांना तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. गॅस असेल, शौचालय असेल, घर असेल, घरपण देण्याचं काम खऱ्या अर्थानं मोदी साहेबांनी केलेलं आहे. सामान्य माणसाचा प्रधानमंत्री जो की अठरा अठरा वीस वीस तास काम करतोय, एक दिवस रजा कुठं घेतलेली नाही. आपण पाहतो या राज्यामधनं त्या राज्यामधनं, या देशामधनं त्या देशामधनं, या माणसानं प्रचंड असं काम केलेलं आहे. म्हणून ही निवडणूक जनतेची आहे. आज वातावरण काहीही दिसलं, कारण वातावरण आपल्याला कशामुळे दिसतंय तर हा वि लो लातूर लोकसभा मतदारसंघ दोन हजार चारपासनं भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे. एक अपवाद वगळता मधला आवळेंचा, खासदार आवळेंचा, गेली दोन दशकापासून हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये आहे. आणि आपल्याला माहिती आहे कुठलीही निवडणूक जास्तीचा काळ एखाद्या पक्षाचं प्रतिनिधित्व असल्यावर त्या ठिकाणी थोडीफार अँटी इन्कम्बन्सी निर्माण होतीच, पण आम्हाला खात्री आहे सायलेंट वोटर ज्याला म्हणतात, मोदी साहेबांचा वोटर, ते काही दिसत नाही आपल्याला, पण मतपेटीमधून शंभर टक्के रेकॉर्ड ब्रेक मतदान केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं आमचं मतदान आहे. आणि मी खात्रीनं सांगू इच्छितो आमचा मतदार कुठेही या ठिकाणी गेलेला नाही. काही लोक दिशाभूल करण्याचा प्रयत्न निश्चित स्वरूपाने करत आहेत. ज्या लोकांनी आता भाषणामधून सांगायला लागलेत की मोदी आल्यानंतर घटना बदलणार आहेत, मोदी आल्यानंतर घटना घटना तर काँग्रेसनं बदलली होती, पन्नास वेळेस काँग्रेसनं घटनेमध्ये बदल केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेबांचं स्वप्न होतं एक प्रधान, एक निशान आणि एक संविधान माझ्या भारताचं राहिलं पाहिजे, पण या काँग्रेसनी सर्व घटनामध्ये बदल केला. जम्मू काश्मीरला वेगळा कायदा, जम्मू काश्मीरचा प्रधान वेगळा, जस जम्मू काश्मीरचा झेंडा वेगळा, पण बाबासाहेबाचं खरं स्वप्न एक प्रधान एक संविधान तीनशे सत्तरच्या माध्यमातून पूर्ण कोणी केलं असेल ते विश्वगौरव नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे.
राहुल केंद्रे यांनी एकूणच असं मत व्यक्त केलेलं आहे. नरेंद्र मोदी यांचं आणि भाजपाचं वोट जे आहे ते एकदम झाकून आहे. वातावरण कसं जरी असलं तर शंभर टक्के लातूर लोकसभेतून सुधाकर शृंगारे हेच विजयी होतील.